प्रसिद्ध तबलावादक उस्ताद झाकीर हुसेन यांचं निधन, कलाविश्वावर मोठी शोककळा. देशाच्या कलाविश्वावर शोककळा पसरवणारी अतिशय हृदयद्रावक बातमी समोर आली आहे. प्रसिद्ध तबलावादक आणि ज्येष्ठ कलाकार उस्ताद झाकीर हुसेन यांचं निधन झाल्याची माहिती समोर आली आहे. तबल्याच्या तालावर सर्वांना मंत्रमुग्ध करणारे उस्ताद गेले. संगीत जगतातील अत्यंत दुःखद बातमी समोर आली आहे. तबला मास्टर झाकीर हुसेन यांचं निधन झालं आहे. एक काळ असा होता की झाकीर हुसेन यांच्या कॉन्सर्टमध्ये वेगळीच गर्दी पाहायला मिळायची. प्रेक्षक त्यांची मोठमोठ्या संगीतकारांसोबतची जुगलबंदी पाहण्याचा आनंद लुटत असत. त्यांच्या तबला वादनाच्या कौशल्याने त्यांचे जगभरात चाहते होते. बॉलिवूड आणि जगभरातील विविध भाषांच्या चित्रपटांमधील गाण्यांसाठी त्यांनी संगीत दिलं आणि तबला वाजवला होता. ते त्यांच्या क्षेत्रातील सर्वात दिग्गज होते. संगीत विश्वातील त्यांच्या महत्त्वपूर्ण योगदानासाठी त्यांना दोन हजार दोनमध्ये पद्म आणि दोन हजार तेवीसमध्ये पद्मविभूषण पुरस्काराने गौरविण्यात आलं होतं. अशा दिग्गज कलाकाराचं आज निधन झालं आहे.